नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता या ठिकाणी आपण थोर समाजसेवक नथुबा भेगडे पाटील या शाळेमध्ये आहोत. या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप होणार आहे, कोणामार्फत होणार आहे आणि काय म्हणाले अधिकारी किंवा तेथील उपस्थित मान्यवर यांच्याबाबतचा व्हिडिओ आपण लवकरच जाणून घेणार आहोत.
संचलित थोर समाजसेवक नथुभाऊ बाबूराव भेगडे पाटील प्राथमिक शाळा क्रमांक 2 मध्ये आयोजित पोस्को इंडिया पुणे प्रोसेसिंग या संस्थेमार्फत शालेय साहित्य वितरणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे, प्रमुख पाहुण्यांचे, सन्माननीय अध्यक्षांचे तसेच सर्व मुख्याध्यापक व शिक्षकवृंद यांचे मी सौ पाकिजा भालदार शाळा क्रमांक 2च्या वतीने मनपूर्वक स्वागत करते आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. प्रत्येक बीमध्ये सामर्थ्य असतं रुजण्याचं, प्रत्येक बीमध्ये सामर्थ्य असतं रुजण्याचं, सारा वृक्ष एका बीत सामावलेला असतो. पण जोपर्यंत ओलसर माती आणि दमट हवामान उपलब्ध होत नाही तोपर्यंत बी रुजूच शकत नाही, ती तशीच पडून राहते. हाच नियम आपल्या या बालकांनाही लागू होतो. प्रत्येक मूल स्वतःच ज्ञानरचयिता असते, पण त्याला पोषक वातावरण प्राप्त झालं नाही तर त्याची अवस्था या न रुजणाऱ्या बीसारखी होते. बालकाच्या बौद्धिक, भावनिक, मानसिक तसेच भौतिक गरजा आहेत. त्याचप्रमाणे त्याच्या अनेक इतर गरजाही आहेत. अशाच काही गरजा होतकरू लोक ओळखतात आणि गरजूंना मदतीचा हात पुढे करतात. म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे. याप्रमाणे या जगात भरपूर हात मदतीसाठी पुढे येऊ लागले आहेत आणि आमच्या नगरपालिकेच्या आर्थिकदृष्ट्या गरजू विद्यार्थ्यांसाठी मदतीचा त्यापैकीच एक हात म्हणजे पोस्को इंडिया लिमिटेड संस्था होय. आज कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचे मी पुनश्च एकदा स्वागत करते. सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती, सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती, मान्यवरांनी शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती, प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी स्नेहपूर्वक विनंती करते की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते
अध्यक्ष निवड
दीपप्रज्वलन करावे. तसेच मी शाळा क्रमांक 5च्या विद्यार्थिनींना ईशस्तवन आणि स्वागत गीतासाठी आमंत्रित करते.
समाजसेवक.
त्यांना सांगितलं.
फोनवरती.
To all honorable members on the stage. Today we are going to celebrate school material distribution program by POSCO India Pune Processing Center. This school material is very useful for my dear students. So thank you, sir. And I wish your kind cooperation again and again in future. Thank you very much.
यानंतर मी नेहा वाघचौरे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या कंपनीचं थोडक्यात इंट्रोडक्शन करून द्यावं.
पॉस्को इंडिया पुणे प्रोसेसिंग सेंटर ही आपल्या तळेगाव MIDCतली स्टीलची कंपनी आहे. ठीक आहे. तर आपल्या तळेगाव MIDCत अशा अनेक कंपन्या आहेत आणि त्यातली एक ही साऊथ कोरिया. ही जे तुमच्या समोर जे सर बसलेले आहेत ना, ते कुठल्या देशातले आहेत माहिती आहे तुम्हाला? हा, कोरिया, साऊथ कोरियातले, बरोबर. तर आपली ही साऊथ कोरियातली कंपनी आहे. तुम्ही गाड्या बघता ना, आपले कार बीर, त्यांना जे स्टील लागतं की नाही, ते स्टील आमच्या कंपनीतनं जातं. ठीक आहे. तुमचे जे फ्रीज बनलेले असतात, जे फॅन बनलेले असतात, याला जे स्टील लागतं ना, ते आमच्या कंपनीतनं जातं. ठीक आहे. तर हे जे शालेय वस्तू आहेत, हे तुम्हाला शिक्षणासाठी दिलेले आहेत. काय तर चांगला अभ्यास करायचा आहे, पुढे मोठं व्हायचं आहे आणि आमच्यासारख्या कंपनीत येऊन कामाला लागायचं आहे. काय खूप अभिनंदन आणि असेच मोठे व्हा, चांगला अभ्यास करा.
माझे अध्यक्ष, आमच्या नगरपालिका तळेगाव दाभाडेच्या प्रशासन अधिकारी मॅडम मान्य श्री शिल्पा रोडगे मॅडम यांना विनंती करते की यांनी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
मंचावरील सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्व छान छान विद्यार्थी, माझे सहकारी मुख्याध्यापक आणि शिक्षक आणि पत्रकार बंधू, त्यांच्यासोबत आलेले सहकारी, या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये आज स्वागत करते. खरं तर आमच्या मुलांसाठी गेली 3 वर्ष मी बघते की सगळेजण मोलाचा हातभार लावत आहेत, त्यापैकीच आपण एक आहात. मॅडम, तुम्ही सांगू शकता बरं का त्यांना काय काय आहे, मी बोलताना सांगितलं तरी चालेल. त्यापैकीच आपण एक आहात आणि तुमचे खूप खूप धन्यवाद. ही मुलं जी आहेत बऱ्यापैकी इकॉनॉमिकली बॅकवर्डमध्ये येतात, अदरवाईज यांचे आई वडील डेली वेजेसवरती कामाला जातात. So they need that much help for whole year and you help us for next year. So thank you very much. आणि मुलांना त्यांनी आपल्याकडनं एवढीच अपेक्षा फक्त व्यक्त केलेली आहे की तुम्ही छान अभ्यास करायचा आहे, छान नाही हार्ड अभ्यास करायचा आहे आणि उद्याचं फ्युचर तुम्ही आहात, एवढंच त्यांनी आपल्याला छानपैकी सांगितलंय. तर आपल्याला ते करून दाखवायचंय, बरोबर आहे? आणि आपण ते करू नक्की. कोण कोण करणार? Yes, well done. आणि शिक्षकांवर आणि मुख्याध्यापकांवरती पण ही जबाबदारी टाकते. हे जे शैक्षणिक साहित्य किंवा इतर जी मदत आपल्याला वर्षभर मिळत असते याचा पुरेपूर वापर विद्यार्थ्यांच्याकडून करून घेऊन त्यांच्या गुणवत्तेत आणि आत्मविश्वासात कशी भर पडेल याचा वारंवार आपण तुम्ही करतच आहात प्रयत्न आणि यापुढे देखील आपण तो प्रयत्न करत राहू. तुमच्या वतीनं मी यांना एवढंच आश्वासन देऊ इच्छिते की ते ह्या साहित्याचा खूप चांगला वापर करतील आणि तुमच्या या साहित्याचा आम्हाला पुन्हा एक पाऊल पुढे टाकण्यासाठी नक्कीच मदत झालेली आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you very much.